ग्रामपंचायतचे कर्मसेवक जरा यायचं फोर
आणि अर्जुन कोळेकरवर अजूनही बक्षिसांची खैरात होतीये. अर्जुन कोळेकर अजूनही मैदानातून प्रेक्षकातून फिरतोय आणि बक्षिसांची खैरात अजूनही होते.
कोळेकर
त्याने अतिशय उत्कृष्ट बॅक थ्रो मारलेला, अगदी निखिल म्हणूनच त्या ठिकाणी वाचला थोडक्यात.
अहो पैशानं पिशवी भरली तिची.
दोघांच्याही या पैशाने खूप पिशव्या भरलेल्या आहेत. दोघेही तेवढेच तोलामोलाचे आहेत. दोघांचा या ठिकाणी जय जयकार होतोय.
सर, कलेला दाद चंदूरकरांनीच द्यायची, कलेला दाद चंदूरकरांनीच द्यायची.
धन्यवाद. परत एकदा निखिल माने पैशाची थैली घेऊन फिरतोय मैदानातून,
निखिल मानेला सांभाळणारा शरद पवार तिथंच उभा आहे. शरद पवार हा पारगावचा पैलवान.
सोबतच आहे आणि पैशांची थैली भरून फिरतायत दोघे पण.
गाडी नंबर 3351 IDBI बँकेचा गाडी राहिला आहे, पैलवानाची गाडी आहे.
सर, सर आता ज्यांच्या कुस्त्या पुकारा.
ट्रॅफिक जाम झालेलं आहे गाडीमुळे. कोणत्या पैलवानाची गाडी असेल तर त्यांनी जाऊन रस्त्यातून बाजूला काढायचे.
सिकंदर शेख, सचिन, आता ज्यांच्या कुस्त्या
MH 09 3351.
पोस्टरवरच्या काही मोजक्या कुस्त्या राहिल्यात आता.
पैलवानांच्या आहेत त्या आत या. ज्यांच्या कुस्त्या राहिल्या त्यांनी आत या. वेळ फार झालेला आहे. ज्यांच्या कुस्त्या राहिल्या ताबडतोब आत मैदानात या.
रात्रीच्या 1 वाजल असं जर चालत राहिलं तर. चला पैलवान,
इनोव्हा गाडी आहे, इनोव्हा गाडी आहे 3351, पैलवानाची गाडी आहे.
केशव पवार आलाय. तेजस कांबळे आला का? तेजस,
अर्जुन कोळेकर इकडे माईककडे येऊन जायचं, नंतर इकडे नंतर माईककडे येऊन जायचं.
तेजस कांबळे आला का? चला पैलवान तेजस काळे.
ज्यांच्या कुस्त्या राहिल्या त्या आत या पैलवान सर्वांनी कपडे काढून.
आजच्या या मैदानासाठी फोटोग्राफर म्हणून शरद पाटील आणि सुधीर पाटील एक जबरदस्त डिजिटल फोटोग्राफी त्यांच्याकडून होते. सोबत संकेत अंबी. आणि सर एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट तुम्हाला सांगायची वाटते, कुस्तीच्या या क्षेत्रामध्ये कुस्ती संघटक चंदूरचा, फोटोग्राफर चंदूरचा, कुस्ती निवेदक चंदूरचा,
सर शब्बीर शेख, पृथ्वीराज मासाळ, पैलवान दोघांनी आत यायचा इकडे.
शिवाय या कुस्तीचं वार्तांकन करणारे सगळे जे पत्रकार चंदूरचे.
सनई वादक, शिंगवादक, हलगी गुमका
अशोक माळे मामा मैदानात या.
इनोव्हा गाडी 3351 कोणाची आहे?
चंदूरचेच.
त्यांनी लवकरात लवकर जरा बाजूला काढावी, ट्रॅफिक जाम झाले.
विनोद देसाई पैलवान मैदानात या, मैदानात या.
अख्खा सटच आहे चंदूरचा कुस्ती मैदानासाठी.
विनोद देसाई, अशोक माळे मामा दोघांनी पंचच काम करताय.
अर्जुन कोळेकर आपल्यासाठी आमच्या सर्वांच्याकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि रवी सपकाळ यांच्याकडून रोख बक्षीस.
या विनोद देसाई पैलवान मैदानात या. या घ्या कुस्ती घ्या. जा. शबीर शेख, पृथ्वीराज मासाळ, अशोक मामा, विनोद देसाई पैलवान. पाहुणे युद्धाचा पाहुणे लावून द्या. कोणा जास्ती कुस्ती आहे बघा.
आणि हा राजपूत पैलवान हिरव्या लांगेचा मिरजेचा पैलवान आहे, मल्लू पाटलाचा पट्टा, राजपूत पैलवान
महेश दादा पाहुणे.
कुबेर सिंग राजपूत.
विनोद देसाई युद्धाचा पाहुणे घ्या, पाहुणे घ्या.
संकेत पाटील आला का?
कोळेकर ये इकडे, बक्षीस आहे तुझा अजून भरपूर.
अशोक मामा तुम्ही ही कुस्ती घ्या.
ओके.
आदित्य पाटील कोठे मिराज ना.
विनू इकडे तू हा
हा,
पैलवान नाव घ्या. थांबा घ्या एक मिनिट. इकडे घ्या, इथे घ्या, इकडे घ्या.
तेजस कांबळे आला का तेजस?
पैलवान तुमचं नाव काय?
दोन ब्लॅक टायगर एकमेकाला भेटलेले आहे.
नगरसेवक राजू बोंद्रे दादा.